प्राजक्ता माळी या मराठी चित्रपटसृष्टी आणि टेलिव्हिजन विश्वातील एक अग्रगण्य व्यक्तिमत्व आहेत. अभिनेत्री, नर्तकी, होस्ट आणि निर्माती अशा बहुआयामी भूमिकांमुळे त्या मराठी प्रेक्षकांच्या हृदयात स्थान मिळवू शकले आहेत. त्यांचे भरतनाट्यममधील प्रावीण्य, मालिका आणि चित्रपटांमधील प्रभावी अभिनय आणि त्यांचे आकर्षक व्यक्तिमत्व यामुळे त्या मराठी मनोरंजन सृष्टीतील एक सुपरस्टार बनल्या आहेत. त्यांनी लहान वयातच कलाक्षेत्रात पदार्पण केले आणि आज त्या मराठी संस्कृती आणि कला यांचे प्रतीक बनले आहेत. या जीवनीत आपण त्यांच्या जीवनाचा, करिअरचा आणि सामाजिक योगदानाचा सखोल आढावा घेऊ. वैयक्तिक जीवन आणि बालपण. प्राजक्ता माळी यांचा जन्म 8 ऑगस्ट 1989 रोजी पंढरपूर, महाराष्ट्र येथे झाला. पंढरपूर हे विठ्ठल रखुमाईच्या मंदिरासाठी प्रसिद्ध असलेले धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध शहर आहे. प्राजक्ता यांचे बालपण या शहरात गेले, जिथे त्यांना मराठी संस्कृती आणि परंपरांचा जवळून अनुभव मिळाला. त्यांचे वडील एक निवृत्त सीआयडी अधिकारी होते, तर त्यांची आई श्वेता माळी गृहिणी आहेत. त्यांना एक भाऊ प्रसाद माळी आहे आणि त्यांचे कुटुंब मध्यमवर्गीय आहे. प्राजक्ता यांचे कुटुंब त्यांच्या कलेच्या आवडीला नेहमीच प्रोत्साहन देत असे, ज्यामुळे त्यांना लहानपणापासूनच नृत्य आणि अभिनयाकडे वळण्याची प्रेरणा मिळाली. प्राजक्ता यांना लहानपणापासूनच नृत्याची प्रचंड आवड होती. वयाच्या 5-7 वर्षांपासून त्यांनी भरतनाट्यम शिकण्यास सुरुवात केली. त्यांच्या आई वडिलांनी त्यांच्या या आवडीला पाठिंबा दिला आणि त्यांना नृत्य प्रशिक्षणासाठी योग्य मार्गदर्शन मिळवून दिले. प्राजक्ता यांनी अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयात नृत्याच्या सर्व परीक्षा उत्तीर्ण केल्या आणि त्यांनी आपले कौशल्य सातत्याने विकसित केले. त्यांचे बालपण पुण्यातही गेले, जिथे त्यांनी शालेय शिक्षण पूर्ण केले. पुणे हे सांस्कृतिक आणि शैक्षणिक केंद्र असल्याने प्राजक्ता यांना आपली कला आणि शिक्षण यांचा मेळ घालण्याची संधी मिळाली. प्राजक्ता यांची औपचारिक शिक्षण पुणे विद्यापीठात झाले. त्यांनी पुणे विद्यापीठाच्या ललित कला केंद्रातून परफॉर्मिंग आर्ट्स म्हणजेच भरतनाट्यममध्ये मास्टर्स डिग्री प्राप्त केली. या शिक्षणाने त्यांना नृत्याच्या तांत्रिक पैलूंसह सांस्कृतिक आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातूनही कला समजून घेण्यास मदत झाली. त्यांनी आपल्या नृत्य प्रशिक्षणादरम्यान अनेक स्पर्धांमध्ये भाग घेतला आणि पुरस्कार मिळवले. त्यांचे नृत्य प्रदर्शने स्थानिक स्तरावर त्यांना लहान वयातच ओळख मिळवून दिली. पुणे विद्यापीठातील शिक्षणादरम्यान प्राजक्ता यांनी अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभाग घेतला. त्यांनी भरतनाट्यमसह इतर पारंपरिक नृत्य प्रकारांचाही अभ्यास केला. त्यांच्या शिक्षणाने त्यांना केवळ तांत्रिक कौशल्यच नाही, तर मराठी संस्कृती, साहित्य आणि कला यांच्याबद्दल त्यांचे आकर्षण वाढवले. याच काळात त्यांनी अभिनयाकडेही आपले लक्ष वळवले, ज्यामुळे त्यांच्या करिअरला एक नवीन दिशा मिळाली. करिअरची सुरुवात.
प्राजक्ता यांनी वयाच्या 14व्या वर्षी क्या मस्ती क्या धूम या डान्स रियालिटी शोमध्ये भाग घेतला आणि तो जिंकला. या शोने त्यांना मराठी मनोरंजन सृष्टीत पहिली ओळख मिळवून दिली. त्यांचे नृत्य कौशल्याने प्रेक्षकांना प्रभावित केले आणि याच शोमुळे त्यांना अभिनय क्षेत्रात संधी मिळाल्या. त्यांनी बालकलाकार म्हणून काही मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केले, ज्यात स्वदेश 2004, अनक्रेडिटेड भूमिका आणि तांडळा एक मुखवटा 2008 यांचा समावेश आहे. प्राजक्ता यांनी 2011मध्ये सुवासिनी या मराठी मालिकेतून अभिनय क्षेत्रात औपचारिक पदार्पण केले. ही मालिका त्यांच्या करिअरमधील पहिले मोठे यश ठरली. यानंतर 2013मध्ये जुळून येतो रेशीमगाठ या मालिकेतील मेघना कुडलकर देसाई या भूमिकेने त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली. या मालिकेत त्यांनी ललित प्रभाकर यांच्यासोबत काम केले आणि त्यांची जोडी प्रेक्षकांमध्ये खूप लोकप्रिय झाली. मेघना ही व्यक्तिरेखा एक सशक्त आणि स्वावलंबी स्त्री म्हणून चित्रित केली गेली होती आणि प्राजक्ता यांनी ती भूमिका इतक्या सहजतेने साकारली की त्या घराघरात पोहोचल्या. यानंतर त्यांनी नकतीच्या लग्नाला यायचा हा 2017, नुपूर ही भूमिका आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर आणि रणगन यासारख्या मालिकांमध्ये काम केले. या मालिकांमधील त्यांच्या भूमिका वैविध्यपूर्ण होत्या आणि त्यांनी प्रत्येक भूमिकेत आपले अभिनय कौशल्य सिद्ध केले. विशेषतः नकतीच्या लग्नाला यायचा हा मधील नुपूर ही व्यक्तिरेखा प्रेक्षकांना खूप भावली, कारण ती एक भावनिक आणि संवेदनशील स्त्रीची कथा होती. प्राजक्ता यांनी अभिनयाबरोबरच होस्टिंग क्षेत्रातही आपला ठसा उमटवला. त्यांनी 2018 ते 2021 पर्यंत महाराष्ट्राची हास्य जत्रा या लोकप्रिय कॉमेडी शोजचे चार सीझन्स होस्ट केले. या शोमुळे त्यांना कॉमेडी क्षेत्रातही ओळख मिळाली आणि त्यांच्या विनोदी शैलीने प्रेक्षकांचे मनोरंजन केले. याशिवाय मस्त महाराष्ट्र या ट्रॅव्हल शोमध्ये त्यांनी महाराष्ट्रातील विविध पर्यटन स्थळे आणि सांस्कृतिक वैभव दाखवले. या शोमुळे त्यांना प्रेक्षकांशी अधिक जवळीक साधता आली आणि मराठी संस्कृतीचा प्रचार करण्याची संधी मिळाली. प्राजक्ता यांनी मराठी चित्रपटसृष्टीतही यशस्वी पदार्पण केले आहे. त्यांनी पार्टी या 2018च्या कॉमेडी ड्रामा चित्रपटात मुख्य भूमिका साकारली, जी प्रेक्षकांना खूप आवडली. या चित्रपटाने त्यांना एक सशक्त अभिनेत्री म्हणून स्थापित केले. यानंतर पांडू या चित्रपटात त्यांनी नकारात्मक भूमिका साकारली, जी समीक्षक आणि प्रेक्षकांनी खूप पसंत केली. पांडू हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर यशस्वी ठरला आणि प्राजक्ता यांच्या अभिनयाची विशेष प्रशंसा झाली. फुलवंती या चित्रपटात त्यांनी अभिनयासोबतच निर्मितीची जबाबदारीही सांभाळली. या चित्रपटाने त्यांच्या बहुआयामी प्रतिभेची झलक दाखवली. याशिवाय खो खो, हम्पी आणि मराठमोळी म्युझिक यासारख्या चित्रपटांमध्ये त्यांनी काम केले आहे. त्यांनी मराठी चित्रपटांबरोबरच कन्नड चित्रपटसृष्टीतही पदार्पण केले आहे, ज्यामुळे त्यांचा प्रभाव दक्षिण भारतातही वाढत आहे. प्राजक्ता यांचे भरतनाट्यमधील प्रावीण्य त्यांच्या करिअरचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यांनी पुणे उत्सव, नवरात्र महोत्सव आणि पोलीस कर्तव्य मेळावा यासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये नृत्य सादरीकरण केले आहे. त्यांचे नृत्य प्रदर्शनांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले आहे. त्यांनी एकपेक्षा एक अप्सरा आली या डान्स रियालिटी शोमध्ये भाग घेतला, ज्यामुळे त्यांना नृत्य क्षेत्रातही प्रसिद्धी मिळाली.
प्राजक्ता यांनी आपल्या नृत्याच्या माध्यमातून मराठी आणि भारतीय संस्कृतीचा प्रचार केला आहे. त्यांच्या सादरीकरणात पारंपरिक आणि आधुनिक नृत्याचा सुंदर मेळ दिसतो, ज्यामुळे त्या यवन पिढीला पारंपरिक कलेची ओळख करून देण्यात यशस्वी झाले आहेत. सामाजिक कार्य आणि प्रभाव. प्राजक्ता माळी या केवळ एक कलाकारच नाहीत, तर त्या सामाजिक कार्यातही सक्रिय आहेत. त्यांनी महिलांचे सक्षमीकरण, शिक्षण आणि सांस्कृतिक जागरूकता यासारख्या विषयांवर काम केले आहे. त्या सोशल मीडियावर खूप सक्रिय आहेत, जिथे ते आपल्या चाहत्यांशी संवाद साधतात आणि सकारात्मक मेसेज देतात. त्यांचे इंस्टाग्राम आणि ट्विटर एक्स अकाउंटवर लाखो फॉलोअर्स आहेत आणि त्या आपल्या पोस्ट्सद्वारे मराठी संस्कृती, कला आणि सामाजिक मुद्द्यांवर जागरूकता पसरवतात. प्राजक्ता यांनी अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये भाग घेतला आहे, ज्यात पर्यावरण संरक्षण आणि स्थानिक कलाकारांना प्रोत्साहन देणे यांचा समावेश आहे. त्यांनी आपल्या लोकप्रियतेचा उपयोग सामाजिक बदल घडवण्यासाठी केला आहे आणि त्यांच्या कार्याने अनेकांना प्रेरणा मिळाली आहे. प्राजक्ता यांना त्यांच्या अभिनय आणि नृत्यासाठी अनेक पुरस्कार मिळाले आहेत. जुळून येतो रेशीमगाठ आणि पांडू यासारख्या प्रकल्पांसाठी त्यांना विशेष गौरवण्यात आले आहे. त्यांच्या होस्टिंग आणि नृत्य प्रदर्शनांसाठीही त्यांना समीक्षक आणि प्रेक्षकांकडून प्रशंसा मिळाली आहे. त्यांच्या मालिका आणि चित्रपटांमधील वैविध्यपूर्ण भूमिकांमुळे त्यांना मराठी मनोरंजन सृष्टीत एक वेगळी ओळख मिळाली आहे. प्राजक्ता यांनी एका मुलाखतीत सांगितले आहे की त्या भविष्यात राजकारणात प्रवेश करण्याचा विचार करत आहेत. त्यांना सामाजिक बदल घडवण्याची इच्छा आहे आणि त्या आपल्या प्रभावाचा उपयोग समाजसेवेसाठी करू इच्छितात. त्या सध्या मराठी आणि दक्षिण भारतीय चित्रपटसृष्टीत सक्रिय आहेत आणि नवीन प्रकल्पांवर काम करत आहेत. त्यांच्या भविष्यातील प्रकल्पांमध्ये अधिक वैविध्यपूर्ण भूमिका आणि निर्मितीचे प्रकल्प अपेक्षित आहेत. वैयक्तिक जीवन आणि व्यक्तिमत्व. प्राजक्ता यांचे व्यक्तिमत्व खूपच आकर्षक आणि प्रेरणादायी आहे. त्या एक सशक्त आणि स्वावलंबी महिला आहेत, ज्या आपल्या मेहनतीने आणि प्रतिभेने यश मिळवत आहेत. त्या अविवाहित असून त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल फारशी माहिती सार्वजनिक नाही. त्या आपल्या कुटुंबाशी खूप जवळीक ठेवतात आणि त्यांना आपल्या मराठी संस्कृतीवर गर्व आहे. त्यांचा साधा आणि प्रामाणिक स्वभाव त्यांना प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय बनवतो.